दरोड्याच्या तयारीत असलेले चार सराईत गुन्हेगार अटकेत. नाशिकरोड पोलिसांची मोठी कामगिरी. नाशिकरोड नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दरोड्याच्या तयारीत असलेल्या सात आरोपींपैकी चार सराईत गुन्हेगारांना मध्यरात्री अंधारात दबा धरून बसलेले असताना पकडले आहे. त्यांच्याकडून एक पिस्तल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार हत्यारे आणि दरोड्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले. उर्वरित तीन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. घटनेचा तपशील. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री गस्त घालत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना वालदेवी नदी पुलाजवळ विहित गाव बागुलनगर या ठिकाणी काही संशयित इसम अंधारात दबा धरून बसलेले दिसले. तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना याबाबत माहिती देण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार मोठ्या प्रमाणावर पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी झाडाझुडपात शोध मोहीम राबवली असता चार संशयित इसमांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित तीन इसम फरार झाले आहेत. अटक आरोपींची नावे व पत्ते पुढीलप्रमाणे. तेजस गायकवाड उर्फ हैदर अली खान, वय तीस वर्ष, राहणार राजवाडा देवळाली गाव. रेहमान जाफर शेख, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार राजवाडा देवळाली गाव. समीर जाकीर शेख, वय बावीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर चोवीस, विजयनगर, जयभवानी रोड. गौरव आनंद बाविस्कर, वय एकोणीस वर्ष, राहणार पाटील गॅरेज मागे देवळाली गाव. सर्व आरोपी हे नाशिक शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्या अंगझडतीमध्ये दरोड्याच्या उद्देशाने वापरण्यात येणारी हत्यारे आढळून आली आहे. शस्त्रसाठा पुढील प्रमाणे जप्त करण्यात आलाय. एक गावठी पिस्तल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार हत्यारे, दरोड्याचे साहित्य. दरोड्याचा कट उधळला गेला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंगजवळ येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर हल्ला करून लूट करण्याच्या तयारीत होते, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा गुन्हा टळलाय. प्रशासनाचे मार्गदर्शन व पोलिसांचे कौतुकास्पद कार्य. ही महत्त्वाची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पंडित आहिरे तसेच गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदारांनी मिळून केली आहे.
काल दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग डी बी पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. डी बी पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी चार आरोपी हे मिळून आलेले आहेत व तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे. हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्र ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नाशिक रोड प परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिक रोड पोलीस स्टेशन व इस्पेशली डी बी स्टाफ हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये Nashik road P I Shri Jitendra Sapkale, P I Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे Pravin Suryavanshi, P S I Sandeep Pawar व संपूर्ण डी बी स्टाफ यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
P S I.
हे सर्व जे आहेत हे सराईत आरोपी आहेत. त्यांच्यावरचे जे गुन्हे आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुढचा तपास करत आहोत.
UTV न्यूजसाठी नाशिक रोड प्रतिनिधी दिनेश पगारे, नाशिक रोड.